नमस्कार मंडळी, आज आपण नवरात्रीच्या पवित्र पर्वात अखंड दिवा कसा लावावा, त्याची योग्य पद्धत कोणती, वात कशी बनवावी आणि कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. हिंदू संस्कृतीत नवरात्रोत्सव हे शक्तीची उपासना करण्याचे पर्व आहे. या काळात माता दुर्गेच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. या पूजेमध्ये अखंड दिव्याला विशेष महत्त्व आहे. अखंड दिव्याचे धार्मिक महत्त्व. अखंड दिवा म्हणजे अखंड प्रकाशाचे प्रतीक. नवरात्रीच्या नऊ दिवसांत जर दिवा अखंड पेटत राहिला तर ते घर आणि कुटुंबासाठी शुभ मानले जाते. हा दिवा ज्ञान, सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धीचे प्रतीक आहे. देवतेच्या कृपेने घरातील नकारात्मक शक्ती दूर होतात. माता दुर्गेच्या कृपेसाठी व अखंड सुखसमृद्धीसाठी लोक हा दिवा लावतात. दिव्यासाठी लागणारे साहित्य. अखंड दिवा लावण्यासाठी खालील साहित्याची गरज लागते. एक. पितळ किंवा मातीचा दिवा, मोठा व खोलगट आकाराचा दिवा उत्तम. दोन. स्वच्छ व शुद्ध तूप किंवा तिळाचे तेल. तीन. कापूस वात तयार करण्यासाठी. चार. थाळी किंवा पाट दिवा ठेवण्यासाठी. पाच. पाणी भरलेले भांडे सुरक्षिततेसाठी. सहा. देवीची प्रतिमा किंवा मूर्ती जवळ ठेवण्यासाठी स्वच्छ जागा. वात कशी बनवावी? अखंड दिव्यासाठी कापसाची विशेष वात तयार करावी लागते. साधी छोटी वात न वापरता मोठी व टिकाऊ वात बनवली जाते. वात बनवण्याची पद्धत. एक. कापसाचा मऊ गोळा घ्या. दोन. त्याचे लांबसर रोल बनवा. तीन. दिव्याच्या आकारानुसार एक मोठी वात घ्या. चार. ही वात जाडसर ठेवावी, म्हणजे ती पटकन जळून जाणार नाही. पाच. वात टोकाला पातळ आणि मध्यभागी थोडी जाड असावी. सहा. काही लोक अखंड वात करतात, म्हणजे एक लांबलचक पट्टीसारखी वात दिव्यात फिरवत ठेवतात, ज्यामुळे ती जास्त वेळ टिकते. सात. वात दिव्यात ठेवताना ती नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला झुकलेली असावी असे शास्त्र सांगते. अखंड दिवा लावण्याची पद्धत. आता पाहूया अखंड दिवा लावण्याची योग्य पद्धत. एक. सर्वप्रथम पूजा करून देवीसमोर दिवा ठेवावा. दोन. दिव्यात स्वच्छ तूप किंवा तिळाचे तेल भरावे. तीन. तयार केलेली वात दिव्यात बसवावी. चार. मंत्र उच्चारत दिवा प्रज्वलित करावा. पाच. दिवा लागल्यावर जवळ पाणी ठेवावे, जेणेकरून आकस्मिक प्रसंगात सुरक्षितता राहील. सहा. दिव्याजवळ नेहमी लक्ष ठेवावे की तूप तेल संपणार नाही, आवश्यकतेनुसार भरत राहावे. सात. दिवा सतत पेटता राहिला पाहिजे. जर चुकून विझला तर ताज्या वातीने आणि ताज्या तेलाने दिवा पुन्हा लावावा.
आठ. दिव्याजवळ जास्त हालचाल करू नये आणि लहान मुलांपासून तो दूर ठेवावा. काळजी घेण्याच्या टिप्स. अखंड दिवा लावताना काही गोष्टींची विशेष काळजी घ्यावी. दिवा नेहमी सुरक्षित ठिकाणी ठेवावा. वात जाडसर ठेवावी, म्हणजे ती पटकन जळून जाणार नाही. तेल किंवा तूप दिव्यात पूर्ण भरलेले असावे. दिवा उघड्या वायात किंवा पंख्याच्या खाली ठेवू नये. घरातील सर्व सदस्यांनी आलटून पालटून दिव्याकडे लक्ष द्यावे. अखंड दिव्याचे फायदे. अखंड दिव्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. वातावरण शुद्ध आणि पवित्र राहते. भक्तिभाव वाढतो आणि मनाला शांतता मिळते. देवतेची कृपा लाभते. कुटुंबात एकोपा आणि आनंद टिकतो. तर मित्रांनो, नवरात्रीत अखंड दिवा लावणे ही केवळ परंपरा नसून त्यामागे आध्यात्मिक व वैज्ञानिक महत्त्वही आहे. दिव्याचा प्रकाश आपले जीवन उजळवतो, नकारात्मकतेवर विजय मिळवून सकारात्मकतेकडे घेऊन जातो. हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय माता दी.